नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगधने आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे अठ्ठावीस मे लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सहर्ष स्वागत. आजची जी इम्पॉर्टंट न्यूज आहे, चक्रीवादळाच्या परिणामामुळे भाज्यांचे वगैरे नुकसान झालेले आहे, त्याच्यामुळे भाज्या महागण्याची चिन्ह आहेत. तसेच इंधन दरवाढीचाही फटका बस बसतो आहे. आपण बघू शकतो की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दिवसेंदिवस महागाई ही वाढतच चाललेली आहे. पहिल्यांदा तोक्ते चक्रीवादळामुळे मुंबई महानगराच्या परिसराला भाजीपाला आवक घटल्याने काही दिवसापासून भाजीपाला दरात मध्ये वाढ झालेली दिसते. आणि आता जे आताचं जे चक्रीवादळ आहे या चक्रीवादळामुळे देखील ती स्थिती उत्पन्न झालेली आपल्याला दिसते. आणि तसेच पेट्रोलचे भाव देखील ती जिल्ह्यामध्ये शंभरी पार झालेले आपल्याला दिसतात. राज्यातील निर्बंध टप्प्याटप्प्याने शिथिल करण्याचा राज्य सरकारचा निर्णय दिसतोय. दुकानाच्या वेळा वाढवण्याचा प्रस्ताव आहे. तसेच उपनगरी रेल्वे प्रवासावर मात्र निर्बंधच राहणार आहेत. राज्यातील कोरोना स्थिती सुधारत असून बाधितांचे प्रमाण घटू लागले आहे. मात्र एकवीस जिल्ह्यात फैलाव कायम असून म्युकरमायकोसिसच्या संकटाचा धोका लक्षात घेऊन टाळेबंदीमध्ये पंधरा दिवस वाढ करण्याबाबत बैठकीमध्ये सगळ्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या सहमती दर्शवली आहे. पण काही निर्बंध जे आहेत, जसे दुकानाच्या वेळा वाढवण्याचा प्रस्ताव असेल तर तो म्हणजे काही निर्बंध हळूहळू शिथिल करण्यात येतील असं देखील या बैठकीमध्ये प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा की अभिव्यक्ती स्वातंत्र्याला संभाव्य धोका, पोलिसाकडून धाक धाक दपटशा सुरू असल्याचा आरोप. आता चाल ढकल नको कायदा पळा, जे टूल किट प्रकरण होतं, टूल किट प्रकरण एकदम काय होतं की ट्विटरवरून एक प्रकारे टूल किट तयार केलं जातं की एखाद्याची आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये भारताची इमेज कशी खराब करायची किंवा नरेंद्र मोदीची टप्प्याटप्प्याने इमेज कशी खराय खराब करायची, कुंभमेळ्याला व्हायरस स्प्रेडर कसं दाखवायचं, ह्या ह्या टूल किट प्रकरणमध्ये सांगितलं होतं. जास्तीत जास्त कोरोनाची भीती भारतामधूनच कशी जगाला उत्पन्न झाली आहे, तो व्हेरियंट भारतामधूनच कसा उत्पन्न झालाय हे जगाला कसं दाखवायचं, आंतरराष्ट्रीय स्तरावर नरेंद्र मोदी यांची जी इमेज आहे ती खराब करायची, नरेंद्र मोदी नंतर पीएम केअर मध्ये घोळ झालेला दाखवायचा, असं अनेक या टूलकिटमध्ये टूलकिट जे आहे हे टूलकिट यूज केलं जात होतं ट्विटरवर. तर त्याचा वापर आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये देखील भारताची एक प्रकारे इमेज खराब करण्यावर होता. तर टूलकिट प्र, प्रकरणावर दिल्लीच्या पोलिसांनी जी चौकशी केली, दिल्लीच्या विशेष पोलिसांच्या कार्यालयात जाऊन नोटीस बजावणे हा धाकपटशहाचा प्रकार असल्याचं ट्विटरने सांगितलं. तसेच आपल्या कर्मचाऱ्याची सुरक्षा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला असलेला संभाव्य धोकाबाबत ट्विटरनी चिंता व्यक्त केलेली दिसते. सरकारच्या कोरोना स्थिती हाताळण्याबाबत काँग्रेसच्या कथित टूलकिट प्रकरणी, म्हणजे ही आरोप आहे भाजपचा की हे काँग्रेसचं प्रकरण आहे की या म्हणजे जो कोरोनाची पार्श्वभूमी आहे याचा राजकीय उपयोग कसा पद्धतीने काँग्रेसने केलेला आहे. या टूलकिट प्रकरणी भाजपच्या अनेक नेत्याने केलेल्या ट्विटचा फेरफार प्रकारात समावेश केल्यानंतर वादाला तोंड फुटलेले आपल्याला दिसते. भारताची आपली सेवा सुरळीत राहावी आणि त्यासाठी देशातील कायद्याचं पालन करण्याचा कसोशीने आम्ही प्रयत्न करत आहोत असं ट्विटरने सांगितलं आहे. आणि ऍक्च्युली ह्याची ट्विटरची अशी चौकशी व्हायला पाहिजे, कारण की त्याच्यामुळे काय होतं की आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये भारताचे जे स्थान होतं, भारताची इमेज होती ती डिग्रेड होत व्हायला चालू होती आणि आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये देखील कोणत्याही अफवा पसरवल्या जातात. आता जी नेक्स्ट न्यूज आहे ती आहे की कोरोना साथीमुळे निर्मूलन मोहिमेवर परिणाम झाला आहे. निदानामध्ये तीस टक्क्याची घट, राज्यातील क्षयरुग्णाची परवड झालेली आहे. आता जानेवारी वीस दोन हजार वीस मध्ये एकोणीस हजार तीनशे सहा क्षयरुग्णाचे निदान झाले होते, पर कोरोना संसर्गानंतर आठ हजार नऊशे पंधरा क्षयरुग्ण आढळले. म्हणजे क्षयरुग्ण जे आहेत, टीबीचे रुग्ण जे आहेत ते कमी झालेले आहेत, तीस टक्क्यांनी घट झालेली आहे असं सांगितलं आहे. बहुतांश रुग्णालयामध्ये आता कारणे काय आहेत की बहुतांश रुग्णालये कोरोना उपचारासाठी रूपांतरित झाली आहे, त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्याची नियुक्ती कोरोनाच्या कामासाठी केल्याने दैनंदिन तपासण्या बंद झाल्या आणि क्षयरुग्णाच्या निदानासाठी वापरली जाणारी क्ष-किरणे, सिबनेट, टू नेट या चाचण्या यंत्राचा वापर कोरोना निदानासाठी वापरला गेला. त्यामुळे कोरोनाच्या भीतीने अनेक खासगी रुग्णालये बंद राहिली आणि श्वसनाचे आधार असलेल्या रुग्णांना तपासण्याची नाकारली, अशी परवड झालेली आपल्याला दिसते. या क्षयरुग्णाच्या ह्याच्यामध्ये यांना काय म्हणायचं इन शॉर्ट की ह्या रुग्णांची जी घट झालेली आहे ते ऍक्च्युली ग्राउंड लेवलवर घट झालेली नाहीये, परंतु त्यांना विविध सुविधा मिळाल्या नाहीयेत त्याच्यामुळे ती घट दाखवत आहे असं ऍक्च्युली म्हणण्यात आलेलं आहे. बघा आता सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना मुदतवाढ नको, यामध्ये राज्य सरकारमध्ये निवृत्तीनंतर अधिकाऱ्यांना मुदतवाढ दिल्याने सेवेतील अधिकाऱ्यांवर अन्याय तर होतोच, पण त्यांचं मनोधैर्य देखील खच्ची होतं. यामुळे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना मुदतवाढ देऊ नये अशी मागणी वस्त्र उद्योग मंत्री शेख यांनी केली आहे. निवृत्तीनंतर विजयकुमार गौतम जलसंपदा विभागात विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. जे विविध पदावर सेवानिवृत्ती अधिकाऱ्यांना मुख्यतः मुदतवाढ देण्याची एक प्रकारे नकार आपल्याला मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी केलेली दिसते. सदानंद मोरे साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या अध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक आणि संत वाङ्मयाचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाची पुनर्रचना करण्यात आली असून डॉक्टर श्रीधर तथा राजा दीक्षित यांच्याकडे अध्यक्षपद सोपवण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळावर साहित्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या एकोणतीस सदस्यांना पुढील तीन वर्षाच्या कालावधीसाठी शासनाने आदेश येईपर्यंत त्यांना नेमणूक दिलेली आहे.
महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळावर विविध क्षेत्राशी निगडीत अध्यक्ष आणि तीस सदस्य एकतीस सदस्याची पाच मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार तीन वर्ष कालावधीसाठी नेमणूक करण्यात येते. हे लक्षात ठेवायचे. एक्झामच्या पार्श्वभूमीवर सदानंद मोरे यांची साहित्य आणि संस्कृतीच्या मंडळामध्ये अध्यक्षपद मध्ये त्यांची निवडणूक झाली आहे. तसेच आसराम लोमटे यांची महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळावर साहित्यिक आणि लोकसत्ताचे परभणी बातमीदार आसाराम लोमटे यांची देखील निवड झालेली आपल्याला दिसते. आता एक नवीन नियम आला आहे की टोल नाक्यावर शंभर मीटर पेक्षा जर मोठी रांग दिसली तर टोल मुक्ती होणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या टोल नाक्यावर होणाऱ्या कोंडीतून आता वाहन चालकाची सुटका नाहीये. टोल नाक्यावर शंभर मीटर पेक्षा अधिक अंतरापर्यंत जरी वाहतूक कोंडी असेल तर वाहनाच्या रांगा लागल्या असतील तर टोल न आकारताच वाहनांना पुढे पाठवण्यात येणार असल्याचं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने देशभरातील टोल नाक्यावरील नवीन मार्गदर्शक तत्वे आखलेली आपल्याला दिसतात. आता बघा की चंद्रपूर जिल्हा जो आहे, चंद्रपूर जिल्ह्यातली दारूबंदी अखेर उठवली असा निर्णय मुख्यमंत्र्यांनी का घेतला? तर दारूबंदीमुळे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झालेली गुन्हेगारी वाढ, दारूबंदीपूर्वी दोन हजार दहा ते चौदा मध्ये सोळा हजार एकशे बत्तीस गुन्हे दाखल झाले तर दारूबंदीनंतर ते चाळीस हजाराच्या टप्प्यावर पोहोचले. त्यामुळे अनेक महिलांनी देखील गुन्हे दाखल केलेले दिसते आणि बालकांचा अवैध दारूसाठी वापर करण्याची संख्या देखील वाढली आहे. त्यामुळे दारूबंदी उठवण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. बघा की दारूबंदी केल्यावर देखील कशी गुन्ह्यामध्ये वाढ होऊ शकते, सोशल इम्पॅक्ट पण त्याचा कसा होऊ शकतो हे आपल्याला याच्यावरून दिसते. नेक्स्ट जे इम्पॉर्टंट संपादकीय पेजमध्ये जे आर्टिकल आलेलं आहे ते आहे तेल तिघाडा. या आर्टिकलमध्ये इन शॉर्ट मी सांगते की देशांतर्गत खाद्यतेल उत्पादन तर कमी आहेच आणि आयात जिथून करायची त्या देशामध्ये देखील अनेक प्रकारच्या अडचणी आहेत. आता इंधनापाठोपाठ खाद्यतेलाचे देखील दर वाढले. आपल्याला माहिती आहे की तेलबिया म्हणजे जे खाद्यतेल आपण यूज करतो तर आपल्याला खनिज तेल तर आपण आपण म्हणतो की आमच्याकडे साठा नाहीये खनिजाचा, परंतु आपण खाद्यतेलाकडे देखील लक्ष देत नाहीयेत. म्हणजे खाद्यतेलासाठी देखील आपल्या कृषी, आपला भारत देश एवढा कृषी प्रधान देश आहे, पण खाद्यतेलाबद्दल आपण आत्मनिर्भर नाही आहोत. आपल्याला दरवर्षी पाच दोन पॉईंट सहा कोटी टन इतकं प्रचंड तेल आपल्या भारतीयांच्या पोटात जात आहे, परंतु ऐंशी लाख टन एवढंच तेल आपण फक्त आपल्या भारतामध्ये भारतामध्ये आपण म्हणजे भारतामध्ये आपण तयार करतो, परंतु आणि जास्तीत जास्त भर आपला आयातीवर आहे. त्याच्यातून आपण दरवर्षी सात हजार तीनशे कोटी रुपये हे फक्त खर्च, म्हणजे हा जो खर्च आहे तो तेल आयातीवर एवढा मोठा खर्च करतो. आणि आपण तर म्हणतो की आम-, आमच्याकडे इंधना म्हणजे खाद इंधन आहे तर याचा साठा नाहीये, त्याच्यासोबतच आपण म्हणतो की आमच्याकडे खाद्यतेला खाद्यतेलासाठी आपण कधी लक्ष दिलं नाहीये, त्याची आपण पर्याप्त मात्रेमध्ये म्हणजे जे हेक्टर आहे ते क्षेत्र वाढवलं नाही, प्लस उपयुक्त असा उपयुक्त तेल बियांना तेल बियांचा जो साठा आहे तसेच तेल बियांचं तेलामध्ये रूपांतर करण्याच्या अनेक कारखान्यांना प्रोत्साहन दिलं नाही.
त्याच्यामुळे आपण आत्मनिर्भर नाही आहोत. आपण आता मोस्टली बघू, खनिज तेल आपण Saudi Arabia, Iraq, Iran, Kuwait या देशातून आयात करतो, तर खाद्यतेल इंडोनेशिया, मलेशिया, युक्रेन या देशातून आयात करतो. आता खाद्यतेलामध्ये सगळ्यात जास्त जो तेलाचा वाटा आहे तो पाम तेलाचा आणि त्याच्यानंतर सोयाबीन आणि सूर्यफुलाचा वाटा आहे, तो मलेशिया आणि इंडोनेशियाकडून मोस्टली आपण आयात करतो. आपल्याकडे भारतामध्ये तेलबियाच्या लागवडीसाठी एक दीर्घकाल धोरण नाहीये. जसंच आपलं ग्रीन रिव्होल्युशन झालं, त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की दोनच पिकाचं म्हणजे तांदूळ आणि गहू याच पिकांची आपल्याला उत्पन्नाची वाढ दिसते. परंतु तसेच आज तेलबियाच्या लागवडीच्या वाढीसाठी देखील पल्स रिव्होल्युशनची गरज आपल्याला, पल्सेस तेलबियाची रिव्होल्युशन देखील आपल्याला एक प्रकारे व्हायला पाहिजे भारतामध्ये, इन शॉर्ट असं सांगितलं आहे लेखकाने. ओके, म्हणजे आपला स्कोप आहे भारताला की पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त तेलबियाचं उत्पन्न कसं घेता येईल, त्याच्यानुसार तेल आयात आपली दिवसेंदिवस आपण भारताची जी तेल आयात आहे ती कमी कशी करता येईल ह्याच्यावर देखील आपलं लक्ष दिलं पाहिजे. आता हे व्यक्तिविशेषमध्ये ओम प्रकाश भारद्वाज हे जे आहेत हे जिंदादिल, निर्भीड आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व जे आहे त्याला भारतीय बॉक्सिंगचे विश्वदूत असं संबोधलं जातं. मुष्टियुद्धातील पहिले द्रोणाचार्य पुरस्कार विजेते प्रशिक्षक ओम प्रकाश भारद्वाज यांना निधनाने बॉक्सिंग क्षेत्राची मोठी हानी झाली. भारद्वाज हे बॉक्सिंगचे विद्यापीठ होते. त्यांचे शिक्षण कमी झाले असले तरी पातियांचा राष्ट्रीय क्रीडा संस्थेत म्हणजेच एन I S एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बॉक्सिंगचा पहिला पदविका अभ्यासक्रम तयार करण्याची जबाबदारी त्यांनी चोखपणे पार पाडली. पुणे येथे भारतीय सैन्य दलामध्ये हवालदार पदी असलेले भारद्वाज स्वतः उत्तम बॉक्सिंगपटू होते. आता यांचं हेच लक्षात ठेवायचे की त्यांना भारतीय बॉक्सिंगचे विश्वदूत म्हणून कुणाला ओळखलं जात असेल तर ते ओम प्रकाश भारद्वाज यांना ओळखले जाते. त्यांनी बॉक्सिंगसाठीची बॉक्सिंगसाठीचं विद्यापीठ तयार केलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा की फायझरची जी लस आहे त्याची जी इफिशियन्सी आहे ती नाईन्टी पर्सेंट आहे, एटी एट पर्सेंट आहे आणि या फायझरच्या लसीसाठी आता सरकारच्या वेगवान हालचाली चालू झालेल्या आहेत. फायझरने कोरोना प्रतिबंधक लस उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवताच ही लस लवकरात लवकर आयात करण्याबाबत केंद्र सरकार आणि कंपनीने एकत्र काम करण्यास सुरुवात केली आहे, अशी नीती आयोगाने सदस्य विकी पॉल यांनी सांगितलेली आपल्याला दिसते. आता बघा की हा जो स्ट्रेन आहे तर तो B one point six one सेव्हनचा विषाणूचा तो त्रेपन्न देशामध्ये त्याचा फैलाव झालेला आपल्याला दिसतोय. आणि डब्ल्यू एच ओने सांगितलं होतं ऍक्च्युली हा भारतामध्येच जास्त ह्याचा फैलाव झालाय असं नसून त्याचा जो फैलाव आहे त्रेपन्न देशामध्ये झालेला आपल्याला दिसतोय. आता नेक्स्ट आहे की स्थानिक कायद्याचं पालन करण्यास गुगल बांधील आहे असं पिचाई यांनी प्रतिपादन केलं आहे की स्थानिक कायद्याचं जे पालन आहे त्याला गुगल बांधील असून वेगाने वाढणाऱ्या तंत्रज्ञानाचे नियामक चौकटीचा अंगीकार करणाऱ्या सरकारनं विधायक सहकार्य करण्याची आमची तयारी असल्याचं गुगलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर पिचई यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा की याच या चक्रीवादळामध्ये झारखंडमध्ये आठ लाख जण बाधित झालेले आहेत. याच चक्रीवादळामुळे रांचीसह झारखंडच्या अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळून अनेक भागात जनजीवन विस्कळीत होऊन त्याचा फटका जवळपास आठ लाख नागरिकांना बसलेला आपल्याला दिसतोय. आता जे म्युकरमायकोसिस साठीचं जे इंजेक्शन लागतं त्याचा अँफोटेरिसिन बी इंजेक्शनच्या वर्ध्यास उत्पादनामध्ये वर्धाला चालू झालेला आहे. म्युकरमायकोसिस म्हणजेच काळी बुरशीच्या रुग्णासाठी आवश्यक असलेले अँफोटेरिसिन बी इंजेक्शन मिळवण्यासाठी इंजेक्शनची कमतरता सगळीकडे चालू आहे. त्याच्यामुळे वर्ध्यामध्ये जेनेटिक लाईफ इन्शुरन्स या कंपनीने या इंजेक्शनच्या निर्मितीवर काम करण्यास चालू केलं आहे आणि नितीन गडकरी यांचं सहाय्य या प्रोजेक्टसाठी आपल्याला दिसतंय. दुसऱ्या लाटेमुळे आर्थिक वृद्धीबाबत अनिश्चिततेत भर दिसतोय. कोरोनाच्या पहिल्या लाटे इतकाच आघात गहिरा नसल्याचं रिझर्व्ह बँकेचा निर्वाळा आहे. कोरोना साथीच्या पहिल्या लाटे इतका भारताच्या अर्थव्यवस्थेवरील दुसऱ्या लाटेने केलेला आघात कमी असला तरी नजीकच्या काळासंबंधी निर्माण झालेलं अनिश्चिततेचे ढग मात्र कायम आहेत. म्हणजे अर्थवृद्धीबाबत जे आहे की अजून म्हणजे आपण प्रतिपादन एक्झॅक्ट करू शकत नाहीत असं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सांगितलेलं आहे. मेरी कॉम आणि साक्षी उपांत्य फेरीत गेले आहेत. उपांत्य फेरीत भारताच्या चार बॉक्सिंगपटू पराभूत झाल्यात. सहा वेळा जगजेत पद पटकवणारी भारताची अव्वल बॉक्सिंगपटू एम सी मेरी कॉम तसेच साक्षी यांनी चोपन्न किलो यांनी आपापल्या प्रतिस्पर्धावर मात करत आशियाई बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धेच्या म्हणजे जी दुबईमध्ये हेल्ड व्हायला लागली त्याच्यामध्ये अंतिम फेरीत धडक मारली आहे. मात्र सिमरनजीत कौर, मेनिका जस्मिन यांनी हे आव्हान मात्र उपांत्य फेरीतच त्यांचं संपुष्टात आलेलं दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग भेटूया उद्या नेक्स्ट न्यूज पेपरसह. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to the channel.